शुभविवाह या मालिकेच्या पंचवीस मेच्या भागामध्ये आकाश आणि इकडे भूमी सकाळी सकाळी पहाटे दोघंच खाली असतात. ज्या वेळेला दोघंच खाली असतात त्यावेळेला तिकडे आता भूमी येते आणि भूमी हातामध्ये ड्रायफ्रुट्स भिजवलेलं बाऊल आणि एका हातामध्ये दुधाचा ग्लास घेऊन येते. आकाश म्हणतो, आत्ता काय हे भूमी, निघायचं आहे ना आपल्याला? भूमी म्हणते, आकाश हे बघ, तुझी औषधं गोळ्या चालू आहेत, असं उपाशी पोटी बाहेर जाणं योग्य नाही आहे. हे ड्रायफ्रुट्स आहेत भिजवलेले आणि हे दूध पटकन खाऊन घे. आकाश नको नको म्हणत असताना भूमी त्याला आग्रह करू करू ते ड्रायफ्रुट्स आणि दूध प्यायला लावते. तर आकाश अर्धं दूध पितो आणि हे बघ, हे उरलेलं दूध तू प्यायचं आहे. भूमी म्हणते, येऊ मला दूध बीत नाही हा आवडत. यावरती आकाश म्हणतो, अगं असं काय करतो, मला खरंच दूध बीत नाही आवडत. आकाश म्हणतो, तुला दूध प्यावं लागेल म्हणजे लागेल, मला कसं जबरदस्ती करतेस ग तू, तसंच तुला सुद्धा मी जबरदस्ती करणार आहे. असं म्हणत आकाश मुद्दाम आता इकडे दूध पिण्यासाठी तिला सांगतो आणि भूमीचा नाईलाज होतो. नाक दाबून भूमी दूध पटकन पिऊन टाकते आणि म्हणते, तू तर हट्टी आहेस एक नंबरचा. यावरती आकाश म्हणतो, हट्टी आणि मी, आणि मग तू काय आहेस, असं म्हणत आकाश आता भूमीला चेष्टा मस्करी करत असतो आणि भूमी म्हणते, काय रे आपण इतक्या पहाटे का बरं निघालोय? यावरती आकाश म्हणतो, अगं का सांगू तुला मी पहाटे, कारण आपल्या तांडेलशी कोणाचा तरी घरातला संबंध आहे हे तर आपल्या लक्षात आलंय ना, मग तो माणूस आपल्यावरती पाळत ठेवून असेल आणि मग त्या माणसाला चकमा देण्यासाठी आपण जे काही करतोय ते त्याला कळू न देणं हेच एकच पर्याय आहे ना माझ्यासमोर, म्हणूनच आपण पहाटे निघालोय. यावरती भूमी म्हणते, वा वा, मला वाटतो तेवढा तू काही हे नाही आहेस हा, खरंच खूप हुशार आहेस बरं का तू. यावरती आकाश म्हणतो, अच्छा माझ्या हुशारीची तारीफ करतेस का, माझ्या प्रेमात बिमात पडशील हो, असं म्हणत तो एकदम भूमीच्या जवळ जातो. भूमी आकाशकडे एकटक पाहते आणि म्हणते, मी लाख प्रेमात पडेन रे, पण वॅकन्सी आहे का, कमिटेड आहेस ना तू, असं म्हणत भूमीच्या डोळ्यामधील भूमीच्या डोळ्यामधील दुःख आकाश पाहतो आणि त्याला कळतं की वेदांगीसाठी भूमी हे बोलते म्हणजे भूमीचं आपल्यावरील प्रेम अतूट अजूनही आहे हे आकाशला समजतं. मग दोघंजणं तांडेलच्या वस्तीत निघतात. ऑलरेडी तिकडे आता बोलवलेलं असतं याने प्रशांतला. आता सगळेजण ब्रेकफास्ट टेबलवरती असल्यावरती इकडे राजा काका म्हणतात, काय रे अथर्व, काल तुम्ही दोघंजणं खूप उशिरा आलात, घरची काही कळवण्याचं वगैरे? यावरती अथर्व म्हणतो, काही नाही, मी दादासोबत गप्पा टप्पा मारत बसलो होतो, अभिजित दादा आणि मी बसलो होतो. त्यावरती राजा काका म्हणतात, अरे त्या आकाशकडून शिका की बायकोसोबत कसं वागायचं ते. अथर्व म्हणतो, ते नका मला काही सांगू आकाशचं कौतुक. राजा काका म्हणतात, का रे आकाशबद्दल असा का सूर लावलास तू? अथर्व म्हणतो, काही नाही. अथर्वच्या मनामध्ये खूप राग असतो. त्यावरती रागिणी म्हणते, पण आहेत कुठे आकाश भूमी? मानसी म्हणते, ते सकाळीच कुठेतरी निघून गेलेत. आता मात्र रागिणीचं डोकं तडकतं, म्हणजे मी ह्या दोघांना जितकं लांब राहण्याचा प्रयत्न तांडेलपासून, तर हे माझं काही ऐकतच नाहीत, इतके हुशार आहेत की सकाळीच निघाले. आणि ती आता तिच्या माणसाला फोन करते की भूमी आणि आकाश बाहेर गेलेत, त्यांच्यावरती लक्ष ठेवा. आता रागिणीला काहीच कळत नाही की इतक्या पहाटे पहाटे जाऊन हे कसली माहिती काढणार आहेत. तर आकाश, भूमी आणि आता प्रशांत हे तिघंजणं तांडेलच्या वस्तीत येऊन तांडेलच्या घरात घुसून काही माहिती मिळते का, काही पुरावा मिळतो का हे पाहण्यासाठी आलेले असतात. तोपर्यंत प्रशांत म्हणतो, जीजू तुम्ही काळजी करू नका, आम्ही दोघंजणं तिथे पोहोचतो आणि कळलेली बातमी सगळी तुम्हाला कळवतो.
भूमी म्हणते ते तांडेलचं घर आहे, त्याच्या घरात काहीतरी कसलं तरी सेलिब्रेशन चालू आहे, आपण लवकरात लवकर तिकडे जाऊया. यावरती आकाश म्हणतो मला तुमच्या दोघांची खूप काळजी वाटते, तुम्ही काय करायचं माहिती आहे, तिकडे पोहोचा आणि जर काही पुरावा मिळाला तर ठीक, पण असं वाटलं की तुम्ही अडचणीत सापडताय सगळं तिथल्या तिथे टाका आणि धूम ठोका, मी कार घेऊन तुमची वाट पाहतोय, मी तुम्हाला बरोबर पिकअप करेन, असं म्हणत आकाश आता समजावून सांगत असतो. त्यानंतर भूमी आणि इकडे दोघंजणं प्रशांत हे वेश बदलतात. दोघंजणं जनगणना ऑफिसर असा वेश करतात. भूमी डोळ्याला चष्मा लावते, डोक्यावरून पदर घेते जेणेकरून तिला कोणी ओळखणार नाही. प्रशांतसुद्धा चष्मा लावतो आणि आता दोघंजणं I card fake घालतात. आकाश म्हणतो काळजी घ्या, काहीही वाटलं तरी मला कॉल करा आणि ताबडतोब निघा, मी तुमच्या मदतीला कायम तिकडे येईन, असं म्हणत आकाश दोघांकडे पाहत असतो आणि त्याच वेळेला भूमी आकाश एकमेकांकडे पाहतात आणि आता तांडेलचा कार्यक्रम करायला निघतात. दोघंही जनगणना ऑफिसर बनून आता तांडेलच्या वस्तीत शिरतात. तिथे असलेल्या लोकांना ते सांगतात की आम्ही जनगणना ऑफिसर आहोत, आम्हाला इथली जनगणना करायची आहे आणि त्याची सुरुवात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला बाबू तांडेल यांच्यापासून करायचं आहे. यावर तो माणूस म्हणतो का बाबू तांडेल यांच्या घरात काय, त्यांच्या घरात घुसण्याची कोणाला परवानगी नाही आहे. यावरती भूमी म्हणते असं काय करताय, अहो जनगणना करायची आहे आणि ते इथले मेन आहेत ना, मग ते इथले मेन असल्यामुळे त्यांच्या घरापासून सुरुवात करायची असं आम्ही ठरवलं आहे. यावर तो माणूस म्हणतो नाही नाही असं काही करता येणार नाही, म्हणजे तांडेल दादा घरात नाही आहे त्यामुळे तुम्हालाही जनगणना करता येणार नाही. भूमी म्हणते अहो असं काही नाही, त्यांची मिसेस असेल ना तरीसुद्धा आम्हाला चालेल. यावरती तो माणूस म्हणतो नाही म्हटलं ना, त्यांच्या पोराचा आज बड्डे, आज त्यांच्या घरात तुम्हाला जाता येणार नाही, असं म्हणत भूमी आणि प्रशांत या दोघांनाही अडकवण्याचं किंवा अडवण्याचं काम आता इकडे तांडेलची माणसं करत असतात आणि ते सांगतात काहीही झालं तरी तुम्हाला बाबू तांडेलच्या घरात प्रवेश मिळणार नाही. तोपर्यंत इकडे आता राजा काकांना रागिणीने सांगितलेलं असतं की मी तुम्हाला सांगते त्या ठिकाणी जा आणि सगळे पैसे मोजून घ्या. निघताना राजा काका म्हणालेले असतात की मी घेऊन जाऊ का सोबत अभिजितला, तर रागिणी म्हटली असते नको नको अभिजितला घेऊन जाऊ नका. आता यात सुद्धा रागिणीने राजा काकांना अडकवण्यासाठी डाव रचलेला असतो, म्हणजे स्वतःच्या नवऱ्याला अडकवायला पण ही बाई कमी करणार नसते आणि ती आता महत्त्वाचं कारस्थान करत राजा काकांनाच काहीतरी घोळात अडकवण्याचं प्लॅनिंग करत असते आणि तिने राजा काकांना सांगितलेलं असतं की आपल्या कंपनीचा एक माणूस कॅश घेऊन येईल, ती कॅश घेतल्यावर त्याचे सिरीज नंबर आहेत ना ते नोट डाऊन करा आणि मगच कॅश घ्या. मग राजा काका कारमधून आता खाली न उतरता त्या माणसाला नमस्कार करतात आणि तो जी कॅश देतो ना ती कॅश घेतात आणि ताबडतोब रागिणीला कॉल करतात, हॅलो रागिणी, मी ना सगळी कॅश घेतलेली आहे, असं म्हणत ते आता साईन वगैरे करतात आणि ताबडतोब घरी जायला निघतात. रागिणी म्हणते ठीक आहे, तुम्ही तडक घरी या, मध्ये कुठेही थांबू नका, असं म्हणत रागिणी राजाकाकांशी बोलत असते. तोपर्यंत इकडे आता भूमी सांगते ठीक आहे, तुम्ही आम्हाला या वस्तीमधली जनगणना करून देत नाही आहात, तांडेलच्या घरी जाऊन देत नाही आहात, तर आपण निघूया सर.
आपण पोलीस कंप्लेंट करूया की इथली लोकं आपल्याला काही ऐकत नाही आहेत. त्यावर तो माणूस गडबडतो, नाही नाही पोलीस कंप्लेंट करू नका, इकडे पोलीस आले ना तर भाऊ आम्हाला उभा आडवा फोडून काढेल, त्यामुळे पोलीस कंप्लेंट करू नका, तुम्हाला जी काय जनगणना करायची आहे ना ती जनगणना करून घ्या, असं म्हणत ते भूमीला जनगणना करण्यासाठी परवानगी देतात. मग मात्र हे दोघंजणं तडक कोणताही वेळ न लावता तांडेलच्या बायकोचा जनगणना करण्यासाठी तिकडे जातात. मग तो म्हणतो, हे बघा हे तांडेल भाऊंचं घर आहे, तिकडे त्यांची बायको आहे, ते नाही आहेत. भूमी म्हणते चालेल चालेल, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे, असं म्हणत भूमी आणि आता प्रशांत हे दोघंजणं तांडेलच्या बायकोच्या घरी येतात. तांडेलच्या बायकोला ते सांगतात, वहिनी म्हणजे आम्हाला तुमच्या घरात कोण कोण राहतं, काय काय राहतं हे सगळं सांगा. तांडेलची बायको तांडेलबद्दल माहिती सांगते, पण ते सध्या इथे नाहीत, कामासाठी बाहेर गेलेत असं सांगते. आणि हे सगळं बोलत असताना कंटिन्युअस तिच्या मोबाईलवरती एका अननोन नंबरवरून कॉल येत असतो. नंबर सेव्ह नसतो, पण तो नंबर कंटिन्युअस तिला कॉल करत असतो. हे आता लक्षात येतं भूमी आणि प्रशांतच्या. आता हा तो नंबर कसा मिळवायचा, ती सारखी तो फोन कट करत असते, कारण कुणाच्याही समोर तांडेलचा फोन घ्यायचा नाही असं तिला सूचना असतात. तितक्यात त्यांचा मुलगा येतो. मुलाची जन्मतारीख आता असते पंचवीस मे दोन हजार तेरा. भूमी म्हणते अच्छा म्हणजे आज याचा बड्डे आहे तर हॅपी बड्डे असं म्हणत भूमी त्याच्या जवळ जाते. तर चिडलेली तांडेलची बायको म्हणते, बघा इतकी काही जवळीक करण्याची गरज नाही आहे मला ना, तुम्हाला जे काम हवे ते झालं का, निघा आता इथून, असं म्हणत ती भूमी आणि प्रशांतला तिकडून घालवायला निघते. तोपर्यंत भूमी खोकल्याचे नाटक करते. खोकल्याचं नाटक केल्यावरती प्रशांत म्हणतो, ओ ताई जरा ह्यांना पाणी आणून द्याल का, प्लीज प्लीज जरा पाणी आणून द्या ना, असं म्हणत मुद्दाम तांडेलच्या बायकोला प्रशांत आता बाहेर पाठवतो. प्रशांत मुद्दाम बाहेर पाठवतो जेणेकरून आता इकडे त्या मोबाईलमधून जो अननोन नंबर आहे तो नंबर घेता येईल. असं ती आता आतमध्ये पाणी आणण्यासाठी गेल्यावरती इकडे प्रशांत पटकन तो नंबर ट्रान्सफर करून आपल्या मोबाईलमध्ये घेतो. मोबाईलमध्ये नंबर ट्रान्सफर करून घेतल्यावरती त्याचं काम झालेलं असतं. तांडेलची बायको पाणी घेऊन येते, भूमीला पाणी देते आणि दोघंजणं पाणी पित असतानाच इकडे आता खूप मोठी घटना घडते. ते म्हणजे रिअल जनगणना ऑफिसर जे असतात त्यांची एंट्री होते. आकाश हे पाहतो आणि अरे देवा, हे दोघंजणं तर आतमध्ये अडकलेत आणि हे रिअल जनगणनावाले लोक आले तर किती मोठा प्रॉब्लेम होईल, भूमी आणि प्रशांत अडकतील. पण तोपर्यंत भूमी आणि प्रशांत शूज घालून निघालेलेच असतात. त्यावरती आकाशचा कॉल येतो, भूमी लवकर निघ, खरे जनगणना ऑफिसर आलेले आहेत, खूप मोठा प्रॉब्लेम होईल. मग प्रशांत आणि भूमी धूम ठोकत पळत असतात, पण तोपर्यंत तांडेलच्या माणसांना कळतं की हे खोटे जनगणना ऑफिसर आहेत आणि तांडेल भाऊंच्या इथे तपास काढायला आलेत. मग ते धावत पळत आता मात्र इकडे भूमी आणि आकाश म्हणजे भूमी आणि प्रशांत यांना थांबवायला निघतात, पण दोघं जण तिकडून धूम ठोकतात. दोघं धूम ठोकतात आणि आता आकाश आपल्या पायाची पर्वा न करता तांडेलची माणसं ओरडतात, ही खोटी आहेत, घातपात झाला, घातपात झाला, पकडा यांना, पकडा यांना असं म्हणत भूमी आणि प्रशांतचा पाठलाग करत असतात. दोघं जण पळतात, आकाश उतरतो, कार चालवतो, कार चालवत चालवत प्रशांत आणि भूमीच्या जवळ येतो आणि त्यांना कारमध्ये पटकन घेतो. प्रशांत आणि भूमी चटकन कारमध्ये बसतात. आता मात्र इकडे आकाश म्हणतो, काय झालं, ठीक आहात ना तुम्ही दोघं जण? आणि आकाश कोणत्याही क्षणाचा विलंब न करता कार घेऊन पटकन तिकडून सटकतो. कार घेऊन आता मात्र आकाश सटकल्यावरती भूमी घाबरलेली असते. घाबरलेल्या भूमीला आकाश आता सेटल करतो. काय झालं भूमी, ठीक आहेस ना तू? यावरती भूमी कोणताही पुढचा मागचा विचार न करता आकाशला पटकन मिठी मारते. आकाशला काही कळायच्या आत भूमी त्याच्या मिठीमध्ये असते. आणि आता प्रशांत हे सगळं पाहत असतो. त्याला खूप आनंद होतो, कारण किती काही झालं तरी भूमीने आकाशवरती आपला अधिकार गाजवलेला असतो. तोपर्यंत तांडेलची बायको तांडेलला कॉल करते आणि खूप मोठा गोंधळ झालाय, इकडे ना दोघं जण आले होते आणि ते दोघं जण सगळी माहिती काढत होते, पण मी तुम्हाला काही सांगितलं नाही तुमच्याबद्दल. यावर तांडेल म्हणतो, खरंच ना, माझ्याबद्दल त्यांना काही कळलं नाही ना? यावरती बायको म्हणते, मी बोलले ना तुमच्याबद्दल, मी काही काही सांगितलेलं नाहीये. तांडेल म्हणतो, ठीक आहे, ठेव फोन. असं म्हणत तांडेल तिच्यावरती चिडतो आणि रागिणीला लगेच कॉल करतो. तोपर्यंत आकाश म्हणतो, भूमी आपल्या हातात काही माहिती लागले का? भूमी म्हणते हो. म्हणजे तांडेलच्या बायकोला कंटिन्युअस एका नंबरवरून सारखा कॉल येत होता आणि त्यामुळे ती तो कॉल घेत नव्हती, तर तो नंबर आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचलेला आहे आणि तो नंबर आपल्याला या सगळ्यामध्ये नक्की काहीतरी उपयोगाला ठरू शकतो. यावरती आकाश म्हणतो, बरं झालं, मग आता आपण त्या नंबर सी आय डी गायकवाडांना दिला ना, सी आय डी गायकवाडांच्याकडे तो नंबर पोहोचला ना की त्यानंतर ते त्या नंबरचं ट्रेस करून त्या नंबरला अचूक शोधतील आणि तो लगेच गायकवाडांना फोन करून आम्हाला हा हा नंबर भेटलाय, ही ही त्याची सगळी माहिती असं सांगायला लागतो. आणि फायनली तांडेलचा कार्यक्रम झालेला असतो. इकडे रागिणी अस्वस्थ असते, हे दोघं गेलेत कुठे, नक्की काय घडलंय यांचं. तितक्यात तांडेलचा कॉल येतो. तांडेल म्हणतो, भूमी आणि आकाश कुठे आहेत? यावरती रागिणी म्हणते, बाहेर गेलेत. तांडेल म्हणतो, जरा तुमच्या घरच्यांच्यावरती लक्ष ठेवा, म्हणजे मला बोलत बसलायत ना, तुमचे घरचे कुठे बाहेर उंदरतात ते बघा, माझ्या घरी गेले होते. यावरती रागिणी म्हणते, काय, मला जास्त अक्कल नाही हा शिकवायची, त्यांना काही माहिती तर नाही ना मिळाली? तांडेल म्हणतो, नाही नाही, त्यांना काही माहिती मिळाली नाहीये. रागिणी म्हणते, हे शंभर टक्के तू कसं सांगू शकतोस, ती भूमी इतकी हुशार आहे तुला माहिती आहे ना. त्यामुळे तांडेल म्हणतो, मला नाही माहिती मग काय घडलंय ते. रागिणी विचार करते, नाही नाही रागिणी शांत हो, तू अजिंक्य आहेस, तुला कोणी नाही हरवू शकत, भूमी आकाश तुझं काही करू शकत नाही. पाणी पिते, घाबरते, पण रागिणीचा कार्यक्रम आज होणार असतो याची तिला अजूनही कल्पना आलेली नसते. आणि त्याच वेळेला भूमी सांगते, आकाश आत्तापर्यंत लपून छपून तुला त्रास देणारे, तुझ्या मागून कारस्थान करणारे सगळी माणसं पकडली गेलेली आहेत. आज तुला त्रास देणारा, तुझ्यावरती लपून वार करणारा, बोटीवरती तुझ्यावरती हमला करणारा माणूस पकडला गेलाय असं म्हणत सी आय डी इन्स्पेक्टर तो फोन ट्रॅक करून तांडेलला घेऊन येतात. तांडेलला घेऊन आल्यावरती सी आय डी म्हणतात, हाच तुमचा माणूस, यानेच बोटीवरती घातपात घडवून आणला होता असं म्हणत तांडेलला आणल्यावरती रागिणीची हवा टाईट होते.
तांडेलला आणल्यामुळे आता मात्र रागिणी हादरते आणि त्याच वेळेला सी आय डी म्हणतात, बोल, तुला कुणी सांगितलं होतं हे सगळं करायला? असं म्हणत सी आय डी थडाथड थडाथड आता मात्र त्याला थोबाडीत मारतात. तांडेलला काही कळायच्या आत आता मात्र रागिणी हादरलेली असते. हा असं काय करतोय, काय काय बोलत नाहीये? त्यावरती आता तांडेलला सी आय डी म्हणतात, बोल, कोण आहे तुझ्या हाताशी, तुझ्या मागे कोण आहे या सगळ्यामध्ये, तुला याच्यामध्ये सपोर्ट कोण करते? लगेच रागिणीकडे बोट येतं. रागिणीकडे बोट आल्यावरती रागिणी हादरते, कारण तांडेलने रागिणीचं नाव घेतल्यामुळे आता रागिणीचा कार्यक्रम झालेला असतो. बोटीच्या ब्लास्टमध्ये रागिणी आणि अभिजित यांचा हात आहे हे सत्य तांडेलमुळे सगळ्यांच्या समोर आलंय. आता हे सत्य समोर आल्यावरती आकाश काय ॲक्शन घेणार आणि त्यानंतर मालिकेमध्ये कशी समीकरणं बदलणार हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे.